कामं होतात. मात्र मी आता उभा आहे तो चिपळूण तालुक्यातील रामपूर गावामध्ये आणि तुम्ही माझ्या मागं पाहताय हा जो रस्ता आहे तो ठेकेदाराने काम मागील एक पंधरा ते वीस दिवसापासून तसंच ठेवलेलं आहे. मात्र स्थानिक जे लोक आहेत त्या स्थानिक लोकांनी या रस्त्यावर आक्षेप आणलेला आहे, कारण रस कोकणामध्ये पाऊस भरपूर प्रमाणात पडत असतो आणि हा पाऊस आहे तो इतका पाऊस असतो की प्रचंड असतो. पण तुम्ही आता माझ्या मागं पाहता हा जो रस्ता चालू आहे, खरं तर मे महिन्याच्या एंडला हा रस्ता पूर्ण व्हायला होता, मात्र प्रशासनाच्या दिरंगाईमुळे किंवा मग ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता आहे तो रखडलेला आहे आणि हा या रस्त्यावरून चालणंही आता लोकांना मुश्किल झालेलं आहे आणि चालणं मुश्किल झालेलं आहे किंवा मग इथले जे शाळेत शाळकरी मुलं आहेत त्यांना जाणं मुश्किल झालेलं आहे. यासाठीच इथल्या स्थानिक लोकांनी उत्स्फूर्त हा जो रास्ता रोको आहे तो केलेला आहे. आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, आपण त्याच्याशी आपण बातचीत करणार आहोत. हा जो उत्स्फूर्तपणे जो तुम्ही रस्ता रोको केलेला आहे, नक्की याच्या मागचं कारण काय आणि पुढे काय करणार आहात तुम्ही?
साहेब, हा पंतप्रधान सडकमधून हा रस्ता मंजूर झालेला आहे. गेल्या वर्षी हा रस्ता मंजूर झालेला आहे. गेले सहा महिन्यापासून हे काम चालू आहे. आपल्या प- इथली कोकणातली परिस्थिती पावसाळ्यामध्ये बघितली तर आपल्याला पावसाळ्याच्या आधी ही कामं पूर्ण करणे गरजेचं आहे. गेले दोन वर्ष गावातली एस टी बंद आहे आणि ह्या अशा चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे जवळजवळ पंचवीस ते तीस लोक ह्या रस्त्यावर पडून त्यांचे हातपाय मोडलेले आहेत आणि म्हणून सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही आज हा रस्ता रोको केलेला आहे.
नाही, पण हा जो रस्ता रोको आहे त्याला प्रशासनाला कळवलेला आहे किंवा संबंधित प्रशासनाला जो
आम्ही कोणालाही कळवलेलं नाहीये. आम्ही आमचा लोकशाहीचा अधिकार वापरून हा रस्ता रोको केलेला आहे.
हा ही जी योजना होती, म्हणजे हा जो रस्ता ज्या योजनेअंतर्गत होते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत, त्या संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही कळवलेला आहे का?
त्या अधिकाऱ्यांची दोन तीन वेळा चर्चा झाली, पण त्यांची उडवाउडवीची उत्तरं आली, म्हणून आम्ही आज अचानक हा रस्ता रोको केलेला आहे.
अधिकाऱ्यांशी आज संपर्क झालाय का?
आज नाही झाला. काल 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 दिलेली होती पूर्ण कल्पना.
नाही, काल पण संपर्क झाला, याची पूर्वकल्पना त्यांना दिलेली होती. राजपूत साहेब म्हणून इथे काल आले होते. देवखेरकी उपसरपंच या नात्याने आम्ही वारंवार त्यांना कल्पना देत आलो होतो. माने साहेबांनी दर टायमाला उडवडूची उत्तरं देत आलेली आहेत. आम्ही ग्रामस्थ म्हणून सुद्धा इथे गेलेलो आहे, लेखी प्रस्ताव सुद्धा दिलेला आहेत. आम्ही त्यांना पूर्वकल्पना दिली की पावसाळ्याच्या अगोदर आम्हाला पर्यायी मार्ग द्या, आम्हाला पर्यायी मार्ग नाही आहे, म्हणून तुम्ही ह्या रस्त्यात आम्हाला कोणत्याही परिस्थितीत आम्हाला काम करून द्या. कारण की हायस्कूल असतील, कॉलेजला असतील जाणारे मुलं असतील, सर्व रहदारीचा मेन रस्ता आहे. दळणवळण पूर्णपणे ठप्प झालेली आहे रामपूर देवखेरकी ते नारदखेरकीपर्यंत. त्यामुळे आम्हाला पर्यायी मार्ग देणं हे गरजेचं आहे. त्यांनी आम्हाला पर्याय देतो देतो असं बोलत वारंवार देत बोललोय, अजून पण त्यांनी पर्याय मार्ग आम्हाला दिले नाही आणि रस्त्यासुद्धा काम करून दिलं नाही. त्यामुळे हे आता आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी डॉक्टर रावराणे आहेत. काय सांगाल डॉक्टर, नक्की तुम्ही आज रस्त्यावर उतरलेले आहात रस्ता रोकोसाठी?
रस्ता रस्ता ही सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याची नाडी सुधारणी गाडी आहे. हा रस्ता जवळजवळ रामपूरपासून पुढे दहा पंधरा गावांना अगदी सावर्ड्यापर्यंत जोडला जातो आणि ह्या रस्त्यावर कमीत कमी दहा ते पंधरा गाव अवलंबून असताना कॉन्ट्रॅक्टर आणि इथले अधिकारी यांना स्पष्टपणे कल्पना दिलेली असताना सुद्धा गेले सहा महिने काम चालू चालू आहे आणि हे अतिशय महत्वाचं काम होतं. हे पहिलं हे पहिलं काम करा, इथे डांबरीकरण व्हायला पाहिजे. ह्या गोष्टीची कॉन्ट्रॅक्टरला कल्पना देऊन सुद्धा कॉन्ट्रॅक्टरने काम केलेलं नाही. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी तर्फे आणि इथल्या सर्व ग्रामस्थांतर्फे सर्व पक्षीय जी जी माणसं आमच्या बरोबर आले त्या अतिशय उत्स्फूर्तपणे रास्ता रोको केलेला आहे. आणि ही पहिली सूचना आहे. जर या दोन दिवसात किंवा आजच्या दिवसात जर कारवाई नाही झाली तर याच्या पुढे आणखी पुढे कडक पाऊल उचललं जाईल, याची प्रशासनानं आणि कॉन्ट्रॅक्टरनी नोंद घ्यावी.
कार्य झालं पाहिजे.
संबंधित हा जो रस्ता आहे तो रखडला आहे, तो प्रशासन आणि संबंधित जो ठेकेदार आहे त्याच्यामुळे रखडलेला आहे. आपण तुम्ही पाहताय रस्त्याच्या दुतर्फा इथे ट्रॅफिक जाम झालेला आहे. मात्र स्थानिकांचं असं म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे तो दोन दिवसामध्ये हा जर मार्गी नाही लागला तर मात्र त्याचे परिणाम वेगळे होतील असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, Chiplun, Ratnagiri.